जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक. तुम्हाला तर माहीतच आहे शेतकरी मित्रांनो की नमो शेतकरी योजना या योजनेचा पाचवा हप्ता एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या आधी आपल्या म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार होता. तर मित्रांनो, तो तर आणखी जमा झालेला नाही. तर यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम होत आहे की जमा होणार होता का झाला नाही. तर काही तर काही शेतकऱ्यांनी स्टेटस चेक केल्याच्या नंतर त्यांना D B F L fail असा पण एरर येत आहे. तर मित्रांनो, ते आपण कसे चेक करायचे ही संपूर्ण माहिती आणि एरर काय येत आहे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच महत्त्वाच्या अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. तर व्हिडिओला चालू करूया. तर सर्वप्रथम आपल्याला पी एफ एम एस या साईडवर पी एफ एम एस टाका आणि एंटर करा. या साईडचा इंटरफेस ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला इथे डी बी टी ट्रॅकर हे ऑप्शन दिसेल, यावर क्लिक करा. ओपन झाल्याच्या नंतर कॅटेगरीमध्ये आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे नमो शेतकरी योजनेची. तर स्क्रॉल करा खाली. स्क्रॉल केल्याच्या नंतर D B T D B T N S M N Y portal Namo Shetkari Maandhan Nidhi Yojana portal यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पेमेंट यावर क्लिक करायचं आहे आणि ॲप्लिकेशन I डीमध्ये आपल्याला जो आपला नमो शेतकरी योजनेचा I D आहे, पी एम किसान योजनेचा I D आहे, तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. जर आपल्याकडे पी एम किसान योजनेचा बेनिफिशरी I D नसेल तर आपण इथे तो सर्वप्रथम काढण्यासाठी इथे पी एम किसान गुगलवरती पी एम किसान टाकून घ्या आणि एंटर करा. तर इथे आपल्याला बेनिफिशरी स्टेटस हे ऑप्शन दिसेल, यावर क्लिक करा. ओपन झाल्याच्या नंतर नो your registration number या ऑप्शनला क्लिक करा आणि इथे आधार नंबर सिलेक्ट करा आणि इथे आपला आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्याच्या नंतर पुढे कॅप्चा आहे तो टाकून घ्या. कॅप्चा टाकल्याच्या नंतर गेट ओ टी पी यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जो ओ टी पी येईल तो इथे टाकून घ्या. ओ टी पी टाकल्याच्या नंतर गेट डिटेल या ऑप्शनला क्लिक करा. तर मित्रांनो, आपला इथे पी एम किसानचा बेनिफिशरी म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर ओपन झालेला आहे, तो आपण कॉपी करा किंवा लिहून घ्या आणि तो लिहून घेतलेला I D आपल्याला इथे पेस्ट करायचा आहे किंवा आपण तो टाकून घ्यायचा आहे इथे.
I D टाकल्याच्या नंतर आपल्याला इथे कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे आणि सर्च या ऑप्शनला क्लिक करा. तर मित्रांनो, सर्च झाल्याच्या नंतर आपण खाली स्क्रॉल करून घ्या. स्क्रॉल केल्याच्या नंतर आपल्याला या आधीचं पेमेंट कधी झालेलं आहे ते दिसेल. आपण जोपर्यंत स्क्रॉल होत आहे तोपर्यंत पूर्ण स्क्रॉल करून घ्या. तर मित्रांनो, इथे पहा तर मित्रांनो इथे पहा आपल्याला इथे आपला रजिस्ट्रेशन नंबर दिसत आहे, नाव दिसत आहे, बेनिफिशरी कोड दिसत आहे, एजन्सी कोड दिसत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हॅलिडेशन स्टेटस. तर मित्रांनो, अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला व्हॅलिडेट झालेलं आहे, अप्रुव्हल पण झालेलं आहे एजन्सीकडून. पण मित्रांनो, इथे बँक स्टेटसमध्ये बँक रेशिओवर तीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, तर इथे क्रेडिट स्टेटसमध्ये पेमेंट फेल झालेला आहे. तर इथं जो हा P F M S number आहे आणि हो ई टी आर नंबर आहे बँकेचा आणि इथं रिझन्स आहे B B F L fail. तर मित्रांनो, हे फे D B F L fail म्हणजे डिपॉझिट बँकमधून फेल झालेलं आहे किंवा बँकेचं लिमिट नसल्यामुळे फेल झालं आहे. तर हे मार्च एंडिंगच्या अकाउंट क्लिअरिंगमुळे हे ट्रान्झॅक्शन फेल झालेलं आहे पी एफ एम एसचं. त्यामुळे हे तुमचंच नाही तर असं प्रत्येकांचं म्हणजे प्रत्येकच शेतकऱ्याचं हे स्टेटस फेल झालेलं आहे, पेमेंट फेल झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही गोंधळून न जाता या दोन ते तीन दिवसामध्ये पुढल्या double P F M S generate झाल्याच्या नंतर दोन ते तीन दिवसामध्ये हे पेमेंट आपल्याला जमा होऊन जाईल. तर मित्रांनो, ही या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. व्हिडिओ आवडल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.